नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. जरा बोलू, आज खूप दिवस झाले कमेंटवर बोलावं लागतं. कसे लोक डिप्रेशन मध्ये असतात आणि कशा कमेंट करतात आणि त्यांना अपयश कसं सातत्याने त्यांचा पिछा सोडत नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि जे लोक उत्सुकतेने अभ्यास करतात त्यांच्यावर सुद्धा असाच परिणाम होतो. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं तलाठी परीक्षेकडे जाऊ आपण. तलाठीला जागा येतात दोन हजार, तीन हजार, पाच हजार पकडून जाऊ आपण, आणि फॉर्म येतात सात लाख. लोक दोन वर्षापासून अगोदरपासून तयारी करतात आणि आपण शिक्षक भरतीचे कॅन्डिडेट परीक्षा आल्यानंतर किंवा जाहिरात आल्यानंतर अभ्यास करतो आणि परीक्षेला आपण सामोरे जात नाही. काल एक फोन केला होता आणि मग म्हटलं बाबा सर मी ना दोन हजार दहाला डीएड बीएड केलेलं आहे, मी तेव्हापासून मी टीईटी पासच होत नाही, मराठवाड्यातलंच होतं आमच्याकडलं, टीईटी पास होत नाही. याचं कारण म्हणजे मी अभ्यास करत नाही, परीक्षांना आली तर थोडा दिवस अभ्यास करतो, साठच्या पुढे गाडी माझी सरकतच नाही. विद्यार्थी मित्रांनो, मागचा काळ आताचा काळ खूप फरक आहे. तुम्हाला दोन हजार दहा मध्ये एक एक्झाम झाली जिचं नाव सीईटी का काय ती होती, सीईटी एक्झाम. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये झाली, त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये झाली, त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये झाली. ही टी आय टी एक्झाम झाली दहा, सतरा, बावीस, पंचवीस. साधारण याच्यामध्ये सात वर्ष गॅप, याच्यामध्ये पाच वर्ष, याच्यामध्ये तीन वर्ष असा गॅप पडला. याचा गॅप पडण्याचं कारण सांगतो आणि इथून पुढे गॅप पडेल का याचं पण कारण देतो मित्रांनो. आणि नवनियुक्त विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा की नाही करावा हे कसं ठरवायचं हे सांगतो. उच्च न्यायालयाने गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये एक निर्णय दिलाय की बाबा तुम्ही शिक्षक भरती आणि टीईटी एक्झाम दरवर्षी घ्या, आणि दरवर्षी त्यांनी घेण्याचं नियोजन केलेलं आहे. लक्षात घ्या, मध्ये का घेतलं नाही, दोन हजार बावीस नंतर का घेतलं नाही याचं सुद्धा एक कारण आहे. शिक्षक भरतीतला सर्वात मोठा घोटाळा बाहेर काढला त्यांनी, एकवीस ते आतापर्यंत चोवीस पर्यंत सगळा मोठा, म्हणजे सगळे अधिकारी वर्ग वगैरे वगैरे ज्यांना माहित नाही किंवा बऱ्याच लोकांना माहित पण आहे, ठीक आहे. आता ही चर्चा करणारे कार्टे थोडक्यात मानता येईल आणि कमेंट करून दुसरे कमेंट वाचणारे. आता या व्हिडिओच्या खाली सुद्धा अनेक कमेंट येतील आणि लोक negative कसे होत चाललेले आहेत, या शिक्षक भरतीकडे कसं पाहिलं जाते. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात सोपी आणि लवकर जॉब लागणारी, ज्यांच्याकडे डीएड बीएड असणाऱ्या लोकांनी टीईटी किंवा सीटीईटीच्या तयारीला लागावं. आगामी काळामध्ये तुमचा रिझल्ट तुमच्या हातात आहे. कधीतरी अभ्यास करायचा, अडीच दिवसाचा अभ्यास करायचा, दोनशे मार्काचा पेपर सोडवण्याचंच नियोजन दहा दिवस करायचं.
दोनशे मार्काचा पेपर सोडवण्याचा दिवस दहा दिवस करायचं. टोले किती मारायचे? दीडशे सोडवले, टोले पन्नास मारले, वीस मार्क आल्यावर कळेल. थांब जरा, मार्क येणार आहेत या महिन्याच्या शेवटी, मार्क येणार आहेत. काही काही लोक म्हटले मी एकशे सत्तर लईत लई दहा चुकतील, एकशे साठ मार्क येतील. स्क्रीनशॉट मारून ठेवलाय त्यांचं, मारून ठेवलंय, त्याचं नावासहित गावासहित सगळंच येतं तिथं ऑटोमॅटिकली, बरोबर? म्हणजे त्याचं नाव येतं, टी आय टी एक्झामचे गुण येतात. बघू आपण. पण आपण काय केलंय मागच्या परीक्षेपर्यंत आतापर्यंत फक्त आणि फक्त काय केलंय, परीक्षा आल्यानंतर अभ्यास केलाय. आता हाच कार्यकर्ता बघा कोण आहे माहित नाही, बँकर म्हणून, बँकर कसा बँकर झाला काय माहित, म्हणजे काहीतरी नाव टाकलेलं आहे. धंदा आहे फक्त, सरकार जागा काढायला तयार नाही. बरं ठीक आहे भाऊ, एकवीस हजार पदसंख्या सरकारने भरायचा घाट घातला होता. जाहिराती आल्या, जाहिराती आल्या, लोकांनी प्रिफरन्स दिली, एकवीस हजार पदसंख्या भरली त्यांनी. भरली कशी भरली? लोकांनी नियुक्ती मिळालेली नाही. बरंच तुम्हाला आता माहित असेल बऱ्यापैकी, बऱ्या बऱ्याच गोष्टी. मग त्यांनी काय केलं, सरकारने जागा काढल्या होत्या का? येस. आता याच्यामध्ये सुद्धा काही लोकांची नियुक्ती मिळाली नाही. या जागा अशाच रिक्त राहतील का? अजिबात नाही, लक्षात ठेवा. या जागा अशाच रिक्त राहणार नाही. या जागा रिक्त राहतील का? अजिबात राहणार नाही. या जागा पुढल्या फेज मध्ये येतील. फेज म्हणजे कोणतं फेज? टी आय टी थ्रीच फेज. ओके विद्यार्थी मित्रांनो, काल डॉक्युमेंटला गेलो होतो, तेरा लोक नियुक्त झालेत, निवड झाली त्यांची, पाचच लोक हजर झाली. तर पाच मधले दोन सुद्धा गायब होतील. <laughs> काय होतील? पाच मधले सुद्धा दोन गायब होतील, तीन नियुक्त्या होतील असा माझा अंदाज आहे प्राथमिक स्तरावर. म्हणजे आमच्या मॅडम एक, दुसरे दोन मॅडम आहेत त्या एक होतील, एक सर एक आहे दुसरे, म्हणजे ते सर मॅडम अजून एक मॅडम, अशा तीनच लोक होतील. बाकीचे लोक फक्त डॉक्युमेंट व्हेरीफाय. या पाच मधले सुद्धा डॉक्युमेंट ज्यांना जायचंच नाही त्यांनी प्रेफरन्स द्यायचीच कशाला, बरोबर? हा एक मोठा याच्यामध्ये घोळ आहे म्हणता येईल. ते प्रेफरन्स पद्धत असल्यामुळे आपल्याला तिथे थोडाफार अन्याय सहन करावा लागतो. आणि शेवटी शिक्षणाला महत्व दिले त्यांनी, ज्यांचं क्वालिफिकेशन चांगलं आहे, मार्क चांगले आहे, त्यांना उच्च वर्ग मिळावा यासाठी त्यांनी ही योजना राबवलेली आहे. सुंदर भरती प्रक्रिया आहे, विचार केला तर बारकाईने विचार करावा लागतो. सुंदर जागा येणार नाही, टीईटी देऊन काय फायदा नाही. बर, आता या कार्यकर्त्याचं वय काय असेल, टीईटी देऊन फायदा नाही, टीईटी पास होण्याची दानतच नाही, त्याच्यामुळे असं बोलतात ते लोक. दुसरा मुद्दा, धंदा हे फक्त सरकार काढायला जागा तयार नाही. आणि हे म्हणत आहेत की दरवर्षी जाहिरात, जरा ट्रेंड बघा, टेटचा दहा, सतरा, बावीस, पंचवीस. अरे इथं फरक जाणवते का तुला? बावीस आणि पंचवीस, बावीस ला झाली नाही भाऊ, तेवीस ला झाली.
परीक्षा बावीसची होती पण तेवीस ला झाली. तेवीस आणि पंचवीस या कालावधीमध्ये दर सहा महिन्याला शिक्षक भरती झाली मित्रांनो, दर सहा महिन्याला शिक्षक भरती झाली. आता आर्थिक वित्तीय बाजून लक्षात घ्या, पटसंख्येचा विचार करून आपण सुज्ञ आहोत, पटसंख्येचा विचार करून वित्तीय घडामोड सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावे लागेल. एकवीस हजारला एकवीस हजार पदसंख्या भरली सरकारने वन टप्प्यात, जॉईनिंग करून घेतलं या एकवीस हजार पदसंख्येचं पहिल्याच धडाक्यात, ठीक आहे, पहिल्याच धडाक्यामध्ये. तर त्यांची वित्तीय बाजू काय असेल, आर्थिक बाजू कशी होईल याचा विचार करतो का आपण? नाही करत. दुसरा मुद्दा अजून एक सांगतो, लोक स्टेप बाय स्टेप रिटायर होत आहेत तसं ते जागा भरतात. म्हणजे ज्यांना दोन हजार बावीस फेब्रुवारी म्हणजे दोन हजार बावीसच्या भरतीमध्ये तेवीस फेब्रुवारी महिन्यात म्हणजे दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारी महिन्यात ज्यांना ज्यांची निवड झाली त्यांना सहा महिन्यांनी, चार महिन्यांनी, दोन महिन्यांनी, एका वर्षांनी बोलवलं. याचं कारण काय, त्या शाळेवर रिटायर झाला की तो जाऊन चिटकला. आलं लक्षात? त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे संयम बाळगणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणताय ना हा जो काही फरक आहे, डिफरन्स आहे, आता हे एखादं काय करतं, नवीन कमेंट वाचतं, अभ्यासच करायचं सोडून देतो, अरे यार बघू परीक्षा आली तर पाहू. हे negative लोकांपासून सावधान राहा रे बाबा, लक्षात. दुसरा मुद्दा आता बघा, सर टीईटी प्रमाणपत्र कधी मिळेल? तर साधारण पंचेचाळीस दिवसामध्ये तुमच्या जिल्हा परिषदेला येत असतं, जिल्हा परिषदेला एकदा चेक करावं. टेट ऑनलाईन क्लास नव्हता का? होता, तुम्हीच आमच्यापर्यंत लेट पोहोचलेला आहात. सर कसं जॉईन करायचं हे? ठीक आहे. पुढील चौथी स्टेज अंदाजे कधी होईल हे सांगता येईल का? फार बरं होईल. तर दोन हजार अठ्ठावीस म्हणतोय हा कार्यकर्ता, तोच आहे, बरोबर, तोच आहे. त्याचं नाव गाव काय? मराठी बँकर म्हणून. दोन हजार अठ्ठावीस किती भाऊकडे टाइम आहे लक्षात घे. अभ्यासाला त्याच्याकडे अजिबात टाइम नाही, पण कमेंट करायला जबरदस्त टाइम आहे. सगळ्या negative कमेंट करतोय. ठीक आहे, दोन हजार अठ्ठावीस नाही, दोन हजार सव्वीसच्या एंडिंगला तुमची टी आय टी एक्झाम झालेली असेल. ठीक आहे, टेट फोर लक्षात ठेवा, कारण सरकारने सरळ उच्च न्यायालयाचा आदेश आहे, आसरचा नियोजन आहे. दोन हजार वीसचं एनईपी आहे, म्हणजे नॅशनल एज्युकेशन प्रोग्राम झालाय, राष्ट्रीय शिक्षण धोरण झाले, त्यानुसार बदल खूप मोठे झालेले आहेत, थोडस अपडेटेड राहा. ठीक आहे, त्यानंतर हे बघा, ह्या कार्यकर्त्यांनी बरोबर एक झाला अंदाज मांडला, एनईपी मुळे नववी ते बारावी साठी टीईटी होऊ शकते असा अंदाज आहे. हो, ते मागे पण एकदा बातमी आली होती, नववी बारावी साठी सुद्धा टीईटी एक्झाम कंपल्सरी होऊ शकते, टीईटीचा तिसरा पेपर सुद्धा येऊ शकतो, कारण त्यांना गुणवत्ता सिद्ध करायचंय, त्याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघू आपण याच्यावर काय होतं ते. सर क्लासेस कसे जॉईन करायचे? माझ्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. क्लासेस वाले बऱ्याच लोकांनी कमेंट केलंय, हा माझा संपर्क क्रमांक आहे.
संपर्क क्रमांक बस करा आता, आम्ही पास होऊन घरी आहे. बघा, पास होऊन घरी आहात, मग काय झालं पुढे? मग पुढे काय झालं? तेजश्री कदम यांची कमेंट आहे. पुढे काय झालं? पास होऊन का घरी बसले तुम्ही? विषय काय? मुद्दा कुठपर्यंत आला? विदाऊट इंटरव्ह्यू पर्यंत आला का विथ इंटरव्ह्यू पर्यंत आला? का टीईटी देऊन टीआयटी एक्झाम मध्ये मार्क आले नाही, नाहीच केला अभ्यास, त्याच्यामुळं पास होऊन घरी बसण्याची वेळ आलेली आहे. सरळ मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मॅम तुम्ही सेकंड टीएटी दिली होती काय? आता हे निवृत्ती पांडे यांनी प्रश्न विचारलाय, त्यांनी त्यांचं उत्तर द्यावं. ऑफलाईन क्लासेस आहे का पुण्यामध्ये, कुठे आहेत? तर ऑफलाईन क्लासेस आहेत आपले पुण्यामध्ये, तर संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. कला शिक्षक पदाच्या जागा येणार आहेत का? जशा जागा रिक्त असतील तशा जागा येत असतात, त्यामुळे स्पेसिफिक सांगता येणार नाही. सर सीटीईटीचं दोन क्वालिफिकेशन काय आहे? हा समजलं नाही. Sir online classes Maharashtra T E T paper एक फीस काय आहे? संपर्क करा दिलेल्या संपर्क क्रमांकावर. टीईटी सर्टिफिकेट कधी येईल? जिल्हा परिषदला एकदा चौकशी करा. आम्ही डीएड करून घरी आहोत सर. पुढे तुम्ही हालचाल केली नसल्यामुळे तुम्ही डीएड करून घरी आहात म्हणून मोठ्याने हसण्याची पाळी येत आहे. थर्ड टेटला जागा येतील का सर? शंभर टक्के बारा हजार प्लस जागा येतील. किती? बारा हजार प्लस जागा येतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, कमेंट घेण्याचं एकच कारण, या negative पॉवर पासून लांब राहा. सोशल मीडियावर एवढे ग्रुप आहेत, एकही माहितीपूर्ण माहिती टाकत नाहीत त्याच्यावर. दिवसभर फक्त करमणूकच, वर्षानुवर्ष तेच करत आलोय आपण. आणि एक विशिष्ट क्राऊड असा आहे जो की तो क्राऊड पास होऊन दर परीक्षेमध्ये स्वतःची गुणी गुणवत्ता सिद्ध करतोय, बरोबर, गुणवत्ता सिद्ध करतोय. विद्यार्थी मित्रांनो, असे विद्यार्थी आहेत, डिस्कस करतात माझ्यासोबत. मागच्या परीक्षेत एकशे वीस मार्क होतं सर, मी आता नागपूरमध्ये सिलेक्शन आहे, आता परत या परीक्षेमध्ये साधारण मला एकशे पंचेचाळीस प्लस मार्क येण्याची शक्यता आहे, तर मी आता आमच्या गावाकडली शाळा निवडून आम्ही गावाकडे जाणार आहोत. असे सुद्धा लोक आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला ती समजून घेणं, भरती समजून घेणं गरजेचं आहे आणि भरती प्रक्रियेमध्ये राहण्यासाठी स्वतःला अपडेट ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. मी काय म्हणतोय, पुढील दहा वर्ष शिक्षकांच्या रिक्त पद कायम असतील. मित्रांनो, माझा क्लास आहे म्हणून म्हणत नाही, बघा आपला शब्द कोरून ठेवा, पुढील दहा वर्ष कंटिन्युअसली भरत्या होत राहतील. सहा महिन्याला भरती, सहा महिन्याला पवित्र पोर्टल चालू, स्वप्रमाणपत्र भरणं चालू, प्रक्रिया चालू, प्रक्रिया चालू, कंटिन्यू चालू असेल सहा महिन्याला इथून पुढे. का तर त्यांना ते रिक्त पद, तुम्ही पहा थोडे खेड्यापाड्याच्या अं, भागात जाऊन पहा की तुम्हाला कंटिन्युअसली दिसून येतात की जुने लोक रिटायर होत चाललेले आहेत. आणि यावर्षी मागच्या वर्षीच्या पेक्षा पटसंख्या वाढलेली आहे मराठी शाळेमधली. त्याचं कारण सुद्धा सांगतो की नवनियुक्त शिक्षक, नव्या दमाचे शिक्षक, अपडेटेड शिक्षक, स्पर्धा परीक्षेचं ज्ञान असणारे शिक्षक, पदसंख्या ही जाऊन नियुक्त झालेली आहे, निवड झालेली आहे. आणि आपली निवड कधी होणार आहे हे आपण ठरवायचे विद्यार्थी मित्रांनो. आणि स्वतःसाठी अभ्यास करायचे, इतरासाठी नाही. अभ्यास केल्यावर माणूस खुजत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो. आणि अशा negative कमेंट पासून, या negative power पासून दूर राहा आणि तुम्हाला येणाऱ्या आगामी काळामध्ये या भरती प्रक्रियेमध्ये व्यवस्थित मार्क मिळवण्यासाठी आत्तापासून अभ्यास करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.